अर्जुनी-मोरगाव पंचायत समितीची वार्षिक आमसभा प्रचंड गोंधळात आणि जनतेच्या संतापात पार पडली. पाणी टंचाई, भ्रष्टाचाराचे आरोप आणि स्थानिक आमदारांच्या कथित निष्क्रियतेमुळे संतप्त झालेल्या महिलांनी आमसभेतच घागर मोर्चा काढला. जनतेचा हा आक्रोश आणि आमची मागणी पूर्ण करा, नाहीतर खुर्ची खाली करा या घोषणांनी संपूर्ण सभा दणाणून गेली. या कार्यक्रमात याच घटनेचा सविस्तर आढावा आपण बघणार आहोत. अर्जुनी मोरगावमधील परिस्थिती अत्यंत तणावपूर्वक होती. पंचायत समितीच्या वार्षिक आमसभेला अनेक गावांमधून नागरिक आले होते. सुरुवातीला शांतपणे सुरू असलेली सभा अचानक जनतेच्या तीव्र रोषाचं केंद्र बनली. वडेगाव स्टेशन परिसरातील महिलांनी पाणी टंचाईचा मुद्दा उचलून धरला. जलजीवन मिशन अंतर्गत लाखो रुपये खर्च होऊनही एक थेंबही पाणी मिळत नसल्याचे त्यांचे म्हणणे होते. हातात रिकाम्या घागरी घेऊन त्यांनी आमदारांच्या दिशेने मोर्चा काढला आणि जोरदार घोषणाबाजी सुरू केली. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्ची खाली करा या त्यांच्या घोषणांनी सभेत एकच खळबळ उडवून दिली. महिलांचा हा आक्रोश आमदारांनी दुर्लक्षित केल्याचा आरोपही जनतेने केला आहे. यामुळे जनतेचा संताप आणखी वाढला. या प्रकरणी काही पत्रकारांना व्हिडिओ चित्रीकरण करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न आमदारांकडून झाला, असे आरोपही जनतेने केले आहेत. एकूणच ही आमसभा जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्याऐवजी त्यांच्या संतापाचा ज्वालामुखी बनला. या घटनेने स्थानिक राजकारणातील वाढत्या असंतोषाला वाचा फोडली आहे. जेव्हा जनतेचे प्रश्न ऐकले जात नाही, तेव्हा त्यांचा संताप अशा प्रकारे बाहेर येतो. अर्जुनी मोरगावमधील पाणी टंचाईचा प्रश्न आणि जलजीवन मिशनच्या कामांची चौकशी होणे गरजेचे आहे. आमदारांनी जनतेच्या प्रश्नांकडे लक्ष देणे अपेक्षित आहे, नाहीतर असाच रोष पुन्हा उफाळून येऊ शकतो. ही केवळ एका सभेची गोष्ट नाही, तर लोकशाहीतील जनतेच्या अपेक्षा आणि लोकप्रतिनिधींच्या जबाबदारीचा गंभीर प्रश्न आहे.